भारतात फाल्गुन पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी अर्थात धुलिवंदनाला रंगोत्सव साजरा केला जातो. नाशिकमध्ये मात्र रंगपंचमीलाच रंगोत्सव साजरा होतो. याला पेशवेकालीन परंपरा कारणीभूत आहे. पेशवेकाळात पुणे शहरात रंगपंचमीचा उत्सव जल्लोषात साजरा होत असल्याने नाशिकमध्ये मोरे, भोसले, जानोरकर आदी पेशव्यांच्या सरदारांनी व त्यांच्या दिमतीला असलेल्या नोकर चाकरांनी ही प्रथा पाळायला सुरुवात केली. त्यातही वैशिष्ट्य म्हणजे राहाडीत खेळली जाणारी रंगपंचमी नाशकात खेळली जाऊ लागली. पेशवे हे राहाडीचे जनक. पेशव्यांनीच दगड आणि चुन्यात राहाडींचं बांधकाम केलं. नाशकात यापूर्वी अठरा राहाडी अस्तित्वात होत्या, पण हल्ली चार राहाडी पाहायला मिळतात. काळाराम मंदिराच्या उत्तर दरवाजाला असलेल्या शनी चौकातील गाडगे महाराज पुलाजवळील दिल्ली दरवाजातील तिवंद्यातील जुनी तांबट लेन आणि मधली होळीतील रहाड. पेशवे काळात या रहाडी पेशव्यांच्या सरदारांच्या ताब्यात होत्या, तर आता विविध तालमीच्या अखत्यारीत स्थानिक मंडळांनी त्यांची देखभाल केली जात आहे. शनी चौकात असलेली पेशवेकालीन रहाडीची परंपरा शनी चौकातील शनी मित्र मंडळ आणि सरदार रास्ते आखाड्याने सांभाळली आहे. ही रहाड बारा बाय बारा अशी आहे. रहाडीचा रंग गुलाबी असून रंगपंचमीच्या आदल्या दिवसापासून रहाडीचे उत्खनन सुरू होते. उत्खनन झाल्यावर तिची विधिवत पूजा होते. नंतर रंग बनवण्यास प्रारंभ होतो. पाने, फुले, हळद, कुंकू हे पदार्थ एकत्र चार ते पाच तास एका भांड्यात गरम करून एकत्र केले जातात. रंगपंचमी झाल्यावर रहाड बुजवताना सागवानी लाकडी ओंडके टाकून रहाड रंगाच्या पाण्याने अर्धी भरून त्यात उसाचे चिपाड, माती टाकून बुजवली जाते. रंगपंचमीला अर्धी रंगाची पूजा होऊन पहिला रंग शनी चौकातील शनी देवावर, नंतर रास्ते तालमीच्या मारुतीवर टाकला जातो. त्यानंतर दीक्षित घराण्यातील ज्येष्ठ व्यक्ती आहे. या रहाडीची देखभाल आणि मान समस्त तुरेवाळे पंचमंडळाकडे आहे. बेळे गुरुजी घराण्यातील व्यक्तीकडून विधिवत पूजा झाल्यावर ही रहाड सर्वांसाठी खुली होते. रहाडीचा आकार तुलनेने लहान असून रंगपंचमीला रहाडीपासून मिरवणूक निघते. या रहाडीचा रंग केशरी असून रंग तयार करण्यासाठी पळसाच्या फुलांचा वापर होतो. तिवंदा परिसरातील रहाडीची देखभाल मधल्या होळीत राहणाऱ्या दीक्षित घराण्याकडे होती. काही वर्षांपासून हा मान तिवंदामधील बाळासाहेब जळगावकर यांच्याकडे आहे. रहाडीची देखभाल कला विश्व मंडळ आणि हिंद माता मंडळाकडे अनेक वर्षांपासून आहे. बाळकृष्ण संगमनेरकर यांनी रहाडीबाबत अधिक माहिती दिली.
पारंपरिक राहाड आहे आपली.
आणि आम्ही रंगसुद्धा पारंपरिक पद्धतीनेच त्याच्यामध्ये बनवतो, फुलांचा रंग असतो. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे जे त्वचारोग वगैरे होतात आपल्याला, तर ते सुद्धा याच्यामध्ये होत नाही. आणि विशेष काळजी म्हणजे यावेळेस आम्ही ॲम्ब्युलन्स आणि डिपार्टमेंटच्या डॉक्टरी डॉक्टरांचं सुद्धा सहकार्य ठेवलेलं आहे. सगळे त्या याच्यामध्ये कार्यकर्ते भाग घेऊन करतात.
ही रहाड बारा बाय बारा आहे. बुद्धा हलवाई दुकानासमोर ही रहाड आहे. रहाडीचा रंग पिवळा आहे. तांबट लेन मधील रहाड पंधरा फूट खोल दहा बाय तेरा आकाराची आहे. या राहाडीचा रंग केशरी किंवा लालसर असतो. रहाडीची जबाबदारी तांबट लेन मंडळाकडे आहे. रहाडीत आंघोळ करणे याला धब्बा असे म्हणतात. एकदा धब्बा मारला की बाजूच्या वीस ते पंचवीस माणसांवर पाणी उडते. काजीपुरातील रहाड पंचावन्न वर्षानंतर उघडण्यात आली आहे. धंडे हनुमान मित्र मंडळ आणि नगरसेवक गजानन शेलार यांच्या पुढाकाराने विधिवत पूजा करून रहाड खोदण्यात आली. पंधरा बाय तीस अशी ही रहाड खोली दहा ते बारा फूट आहे. रहाडीची देखभाल कलाल समाज बांधवाकडे आहे. पूर्वी रहाड म्हणजे तालमीच्या पैलवानांच्या शक्ती प्रदर्शनाची जागा होती. काही वेळा येथे कुस्ती सामने होत. बाकीच्या रहाडी काही कारणास्तव उघडण्यात येत नाही. या पेशवेकालीन परंपरेचा रंग रहाडीच्या निमित्ताने अधिकच खुलतो. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.